नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे माझ्या vidarbh Katta Recipes या यूट्यूब चॅनलवर. आज आपण वडापावची रेसिपी बनवणार आहे आणि अगदी जसा बाहेर मिळतो तशीच चव आपण घरी पण आणू शकतो वडापावची. आणि त्याच्यासोबत जी लाल आणि हिरवी चटणी आहे त्याची पण रेसिपी मी दाखवलेली आहे. तर तुम्ही रेसिपी नक्की बघा अगदी शेवटपर्यंत, तुम्हाला लक्षात येईल की किती सोपी रेसिपी आहे आणि आपण बाहेर जाऊन हे खातो त्यापेक्षा घरी जर बनवली तर किती टेस्टी ही रेसिपी बनते किंवा vada pav आपण एन्जॉय करू शकतो. तर सगळ्यात आधी आपण आलूची चटणी बनवून घेणार आहे किंवा भरीत बनवून घेणार आहे, जे की वडापावला लागणार आहे. तर इथे मी साधं वाटण बनवून घेत आहे. अगदी बेसिक साहित्य घेतले, मिरची, लसूण आणि अद्रकचा छोटा तुकडा. याचं आपल्याला पाणी न टाकता एक वाटण बनवून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता, हे सगळे साहित्य आपण घेतले आणि मिक्सरमधून फिरवून घेतले. पाणी न टाकता ही पेस्ट काढायची आहे हे लक्षात ठेवायचं. आणि आता ही बघा तुम्ही पाणी न टाकता काढली म्हणून थोडीशी जाडसर अशी पेस्ट आपण काढलेली आहे. आता मी जे आपण आलूची चटणी किंवा भरीत बनवणार आहे त्यासाठी आपल्याला जितकी लागते म्हणजे 1 चमचा साधारण, तर तेवढी पेस्ट मी साईडला काढून ठेवते आणि बाकीची जी शिल्लक पेस्ट आहे त्यापासून मी ग्रीन चटणी बनवते. तर इथे तुम्ही बघू शकता मी साईडला काढून ठेवली थोडीशी. यामध्ये पाणी टाकलं, मीठ टाकलं चवीनुसार आणि जिरं आणि शेंगदाणे एवढं टाकून पाणी अगदी आवश्यकतेनुसार थोडंसंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. शेंगदाण्यांनी त्याला एकसारखेपणा येतो त्या चटणीला, म्हणून शेंगदाणे टाकायचे अगदी 5-6 दाणे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपली ग्रीन चटणी तयार आहे. खूप जास्त लागत नाही, त्यामुळे थोड्या प्रमाणातच बनवली तरी चालते. आणि ग्रीन चटणी बनवली आणि त्यासोबत चटपटा फ्लेवर त्याच्यामध्ये यायला पाहिजे अजून, म्हणून मी इमली सॉस टाकलेला आहे. तुम्ही आमचूर पावडर वगैरे पण मिक्स करू शकता किंवा लिंबाचा रस पण टाकून घेऊ शकतो आपण. आता हे मिक्स करून घेत आहे मी इमली सॉस. इमली सॉसनी छान चटपटी अशी चव येते म्हणून मी हे इमली सॉस घेतला आणि रेडी झाली आपली चटणी. तर इथे मी 4 ते 5 आलू उकळून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने ते सोलून स्मॅश करून घेतले. त्यानंतर इथे आलूचं भरीत बनवण्यासाठी मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल खूप जास्त घ्यायचं नाही, सगळ्यात महत्त्वाचं. आणि त्यामध्ये तेल गरम झालं आणि त्यामध्ये मोहरी टाकून घेतली. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं आणि मोहरी छान फ्राय झाली की त्यानंतर जे आपण वाटण बनवलं होतं, मिरची, अद्रक, लसूण याचं वाटण हे टाकून घ्यायचं यामध्ये आणि ते एखाद मिनिटभर छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं, त्याचा सुगंध येईपर्यंत छान. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे सुके मसाले. सुक्या मसाल्यांमध्ये मिरची पावडर आपण इथे वापरलेली नाही आहे, कारण मिरच्या वापरलेल्या आहे हिरव्या म्हणून. तर इथे धने पावडर 1 चमचा, त्यानंतर पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ हे मी टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेते. आणि जे आपण बटाटे किंवा आलू स्मॅश करून घेतले होते ते पण यामध्ये टाकून घ्यायचे आणि छानपैकी मिक्स करायचे. मिक्स झालेलं आहे आणि त्यावर बारीक चिरून किंवा कापून कोथिंबीर टाकून घ्यायची आणि एकदा आणखी मिक्स करून घ्यायचं थोडंसं आणि एका दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं हे थोडंफार थंड होण्यासाठी, कारण थंड झाल्यानंतर आपण त्याचे गोळे बनवू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये तेल जास्त टाकायचं नाही, जेणेकरून आपल्याला त्याचे गोळे बनवून ठेवता आले पाहिजे. की तेल जास्त झालं तर त्याचे गोळे बनवताना ते गोळे लवकरच सुटू शकतात किंवा आपल्याला त्याची पकड अशी होत नाही, त्यामुळे. त्यानंतर इथे मी बेसन भिजवून घेत आहे, जे की आपल्याला वरच्या पातीसाठी लागते वडे बनवताना. तर इथे मी बेसन घेतलं 1 कप साधारण, त्यामध्ये ओवा टाकून घेतला. नंतर यामध्ये टाकणार आहे लाल तिखट किंवा मिरची पावडर. तर हे मिरची पावडर बेसन जितकं घेतलं आपण त्या चवीनुसारच टाकायचं, म्हणजे एखाद चमचा जास्त नाही. त्यानंतर पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. आणि त्यानंतर इथे मी 1 ते 1.5 चमचा साधारण तांदळाचं पीठ टाकून घेत आहे. तांदळाच्या पिठाने थोडी पाती ही थोडी क्रिस्पी येऊन जाते, असेल तर टाकायचं, ऑप्शनल आहे. त्यानंतर हे घट्ट मिश्रण भिजवायचं आहे आपल्याला, अजिबातही खूप सैल करायचं नाही, त्यामुळे पाणी बेतानीच टाकायचं. बेसनामध्ये तसंही पाणी टाकलं की ते लवकरच पातळ होऊन जाते, जास्त पाणी लागत नाही बेसन भिजवायला, त्यामुळे आधीच पाणी थोड्या थोड्या प्रमाणात टाकायचं आणि चमच्याने किंवा एखाद्या विस्कर जे असते त्याने हे मिक्स करून घ्यायचं. तर आता तुम्ही बघू शकता मी किती त्याची कन्सिस्टन्सी ठेवली आहे. इथे मी एका पातेल्यात काढून ठेवलेलं जे सारण होतं किंवा आलूची भरीत चटणी जेही होतं त्याचे मी छोटे छोटे बॉल बनवून घेत आहे. हे बॉल बनवताना गोल गोल शेपमध्ये किंवा थोडे चपटे असे बनवले तरी चालते. तर मी थोडे चपटे आकाराचे बनवले. अशा पद्धतीने आपण गोल बनवू शकतो. वडापावसाठी थोडे चपटे बनवायचे तर ते व्यवस्थित सेट करता येतात अशा पद्धतीचे. तर या पद्धतीने मी सगळे आलूचे बॉल बनवून घेत आहे. जितके वडे बनवायचे तितके बनवून घेतले होते मी. काही 2-3 आधी तळून घेतले आणि ते शूट करायचं विसरली, त्यामुळे मी परत कॅमेरा ऑन करून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने हे बेसनमध्ये कोट करायचे, हे जे आपण आलूचे बॉल बनवून ठेवले आहे ते, आणि बेसनमध्ये असं हाताने किंवा चमच्याच्या सहाय्याने तुम्ही डीप करू शकता आणि ते तेलात सोडायचे. तेलात सोडताना गॅस कमी करायचा, जेणेकरून आपल्या हातावर वगैरे उडालं नाही पाहिजे तेल. तर आता हे टाकल्याबरोबर लगेच परतवायचे नाही आणि मीडियम फ्लेमवर गॅस करायचं टाकून झाल्यानंतर. तर अशा पद्धतीने हे फ्राय करून घ्यायचे तेलामधून आणि एक एक करून जे फ्राय झाले ते काढून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले वडे फ्राय झालेले आहे. आणि आत्ता आपण बनवणार आहे जे आपल्याला लाल चटणी बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला काही असे बेसनाचा चुरा असा तळून घ्यायचा असते. म्हणजे आपल्याला भजे नाही तळायचे, फक्त असा चुरा असला पाहिजे तो बारीक बारीक रेषा अशा शेवसारखं वगैरे, जेणेकरून ते क्रिस्पी बनेल आणि त्याची चटणी छान कोरडी अशी बनेल. तर इथे मी ते चमच्याच्या सहाय्याने किंवा हाताच्या मदतीने, हाताच्या बोटांनी असं ते बेसन टाकलेलं आहे त्यामध्ये आणि अशा पद्धतीने त्याचे बारीक बारीक शेवसारखं बुंदीसारखं असं वगैरे पडलं काही तर ते फ्राय झालं आणि ते क्रिस्पी बनते आणि त्याची चटणी खूप छान लागते आणि हीच चटणी वडापावसोबत असते. तर हे 2-3दा हे बॅटर किंवा सारण टाकून मी हे पूर्ण चुरा काढून घेतला, तळून घेतला. त्यानंतर याची आपण चटणी बनवून घेणार आहे. तर मी हे जे भजे तळले किंवा शेव बुंदी जे आहे ते चुरा तळला, त्यासोबतच काही लसणाच्या कळ्या पण टाकल्या होत्या तळायला, त्या लसूण कळ्या पण यामध्ये टाकल्या. शूट करायचं ते कॅमेरा ऑन करायचं विसरली, त्यामुळे ते लसणाच्या कळ्या आतमध्ये गेल्या. आणि शेंगदाणे टाकले त्यामध्ये 2 ते 3 चमचे. त्यानंतर हा जो चुरा आहे तो पूर्ण साधारण 1 ते 1.5 कप असा होता. यामध्ये मी चवीनुसार लाल तिखट आणि मीठ टाकून घेतलं, थोडंसं जिरं टाकून घ्यायचं यामध्ये. लाल तिखट आपल्याला जर जास्त लाल पाहिजे असेल किंवा स्पायसी पाहिजे असेल ती चटणी तर थोडी क्वांटिटी वाढवली तरी चालते. तर आता हे मी मिक्सरमधून फिरवून घेते. फिरवून घेतली मी हे चटणी मिक्सरमधून आणि तुम्ही बघू शकता छान कोरडी अशी बनलेली आहे. चटणी फिरवताना थोडी पॉज करून करून फिरवायची. तर आता इथे आपला सगळा सेटअप तयार आहे. पाव तयार आहे, वडे तयार आहे, मिरची तळून तयार आहे. हिरवी मिरची महत्त्वाची आहे, लाल चटणी, हिरवी चटणी हे सगळं आपलं तयार आहे. फक्त आता vada pav असेंबल करायचा आहे. तर इथे मी एक पाव घेतलेला आहे आणि पावला असं मधून कट करायचं.
आणि कट केल्यानंतर याला वरच्या साईडने ग्रीन चटणी आणि खाली जी लाल चटणी आपण बनवलेली आहे ती टाकायची आणि मध्ये वडा ठेवायचा आणि छान ते दोन्ही साईडने प्रेस करून तो वडा प्लेटमध्ये ठेवायचा किंवा तो वडा आपला फायनल लुक झाला. अशा पद्धतीने हा vada pav असेंबल करायचा, ज्याला जसं आवडते तशा पद्धतीने तो खाल्ला जाते. त्यानंतर त्याच्यासोबत मिरची सर्व करायची आणि जी आपण लाल चटणी बनवली आहे, हिरवी चटणी बनवलेली आहे ती पण सर्व करायची. खूप अप्रतिम चव लागते, अगदी बाहेर जसा मिळतो vada pav आपल्याला तशाच पद्धतीची याची चव असते. नक्की बनवून बघा घरी. कशी वाटली रेसिपी ते नक्की सांगा. पुढील रेसिपी बघायला विसरू नका. एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आमचे चॅनल Vidarbh Katta Recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.